केंद्रीय अर्थसंकल्पात विविध क्षेत्रांना वाव देण्यासाठी भरीव तरतूद करण्यात आल्यानं कोकणच्या विकासाला मोठं बळ मिळालंय. कोल्हापूर वैभववाडी रेल्वेसाठी तब्बल 3244 कोटी रुपयांची तरतूद, मच्छीमार, बागायतदार, पर्यटन आणि रोजगाराला चालना देणारे अनेक महत्त्वाचे निर्णय यात जाहीर झाले. याच पार्श्वभूमीवर पालकमंत्री नितेश राणे यांनी कोकणवासियांच्या उन्नतीचा हा केंद्र सरकारचा अर्थसंकल्प असल्याचं सांगत जोरदार स्वागत केलंय. पाहुयात Special Report. केंद्रीय अर्थसंकल्पात कोकणच्या सर्वांगीण विकासासाठी भरीव तरतूद करण्यात आली आहे. वर्षानुवर्ष प्रलंबित असलेल्या कोल्हापूर वैभववाडी रेल्वे मार्गाला अखेर गती मिळाली आहे. या प्रकल्पासाठी 3244 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे.
ह्या प्रकल्पाला लागणारे 6,500 कोटी, त्याच्यामध्ये निम्मा किंवा अर्ध खर्च आपला केंद्र सरकार करेल, उर्वरित अर्ध राज्य सरकार करेल. हा जो निर्णय आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी दिलेला त्याचीच अंमलबजावणी ह्या अर्थसंकल्पामध्ये होत असताना आपल्याला दिसते. म्हणजे नुसता मुख्यमंत्री बैठक घेईपर्यंत थांबले नाही, आमच्या सगळ्यांच्या विनंतीवरून त्यांनी केंद्र सरकारशी ते बोलले, रेल्वे मंत्र्यांशी ते बोलले आणि राज्य सरकार 50% निधी देण्यासाठी तयार आहे, तुम्ही तुमचा 50% हिस्सा द्या असा आग्रह आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी केंद्र सरकारकडे केला. आणि त्याचमुळे कालच्या अर्थसंकल्पामध्ये 3,000 नाही, टोटल 30,000 रेल्वेसाठी ठेवले गेले, पण ह्या 6,000 मधले 3,244 कोटीची तरतूद कोल्हापूर वैभववाडी रेल्वे मार्गासाठी ह्या अर्थसंकल्पामध्ये आलेली आहे.
6500 कोटींच्या रेल्वे प्रकल्पासाठी केंद्र आणि राज्य सरकार 50-50% खर्च उचलणार आहे. 9 फेब्रुवारीपासून भूसंपादनाला सुरुवात होणार असून 2028 पर्यंत रेल्वे धावण्याचं लक्ष्य निश्चित करण्यात आलंय. या रेल्वेमुळे कोकण थेट पश्चिम महाराष्ट्राशी जोडला जाणार आहे.
आता उर्वरित राज्य सरकार म्हणजे आम्ही आमच्या माध्यमातून रेल्वे बोर्डच्या माध्यमातून देणार आहोत आणि म्हणून त्याची भूसंपादनाची प्रक्रिया जी आम्ही ऑलरेडी त्याची सुरू केलेली आहे त्याला मोठ्या प्रमाणामध्ये चालना या कालच्या अर्थसंकल्पामध्ये दिलेली आहे. म्हणजे त्या एका रेल्वे मार्गामुळे ज्याच्यासाठी आग्रह सन्मान्य राणेसाहेब स्वतः होते, पुढारीचे आपले जाधव साहेब होते आणि आम्ही सगळेजण वर्षानुवर्ष ज्या रेल्वे मार्गासाठी आम्ही प्रयत्न करत होतो, ज्याच्यामुळे आमचा कोकण पश्चिम महाराष्ट्राशी जोडला जाईल, आमचा कोकण अन्य बंदरांमध्ये रेडीकडे बंदर येत आहे, आनंदवाडी बंदर आहे, आपला जयगड पोर्ट आहे, बंदर आहे, या सगळ्या पोर्ट बरोबर ज्या पद्धतीने आमच्या हे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र जोडला जाईल त्या दृष्टिकोनातून जो आमचा प्रयत्न होता, वर्षानुवर्ष जो प्रकल्प बंद होता त्याला खऱ्या अर्थाने चालना या अर्थसंकल्पामध्ये दिलेली आहे. यासाठी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचं मी मनापासून आभार मानेन, आदरणीय पंतप्रधान साहेबांचा मनापासून आभार मानेन, कारण का खऱ्या अर्थाने आमच्या कोकणाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे.
अर्थसंकल्पात मच्छीमारांसाठी दिलासादायक निर्णय घेण्यात आले. खोल समुद्रातील मासेमारी आता करमुक्त करण्यात आली आहे. तसेच 500 नवीन मत्स्य तलावांच्या निर्मितीला मंजुरी देण्यात आली आहे. मासळी साठवणुकीसाठी सप्लाय चेन मजबूत करण्यावर भर देण्यात येणार आहे.
मच्छीमारीचा प्रोत्साहन देण्यासाठी 500 नवीन तलाव या अर्थसंकल्पामध्ये त्यासाठी उभारण्यासाठी या अर्थसंकल्पामध्ये तरतूद केलेला आहे. किनारपट्टीच्या भागामध्ये स्टार्टअप, महिलांचा गट व मत्स्य उत्पादक शेतकऱ्यांच्या संघटना याची साखळी बळकट करण्यात येईल. एक महत्त्वाचा उल्लेख किंवा उपयोजना या निमित्ताने इथे केलेली आहे. एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोन तथा खोल समुद्रात पकडलेले मासे आता करमुक्त, हे करमुक्त करणं आणि हे मासे विदेशात पाठवल्यास त्यात निर्यात माल समजले जाईल, अशा पद्धतीचे अतिशय महत्त्वाचा निर्णय, ज्याच्यामुळे आपल्या मासेमारांना किंवा मच्छीमाराला खऱ्या अर्थाने चालना मिळण्याच्या दृष्टिकोनातून हा निर्णय अतिशय महत्त्वाचा आहे.
कृषी क्षेत्रात नारळ संवर्धन योजनेतून बागायतदारांना उभारी देण्याचा निर्णय झाला.
कोकणातील नारळ बागायतीला पुनर्जीवित करण्यासाठी सरकारने विशेष पाऊल उचलले. नारळ संवर्धन योजना जाहीर करण्यात आलेली आहे आणि नारळ उत्पादनातील जागतिक स्पर्धा लक्षात घेता भारताची उत्पादकता वाढवणे हे योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे.
पर्यटन वाढीसाठी जलवाहतूक, सी प्लेन सेवा तसंच बंदर विकास आणि जहाज बांधणी उद्योगाला प्राधान्य देण्यात आलंय. रेल्वे, मत्स्य व्यवसाय, कृषी आणि पर्यटन या माध्यमातून कोकणच्या अर्थव्यवस्थेला साहजिकच नवी गती मिळणार आहे. स्थानिक तरुणांसाठी मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होणार आहे. मात्र एकीकडे अर्थसंकल्पातून कोकणसाठी मोठ्या घोषणा, तर दुसरीकडे या प्रकल्पाची अंमलबजावणी किती वेगानं होते याकडे आता कोकणवासियांचं लक्ष लागून राहिलंय. उमेश बुचडे, Kokansad live, Kankavli.